गौरी सणानिमित्ताने भालेराव परिवाराकडून कोल्हापूरच्या अंबाबाईचा देखावा सादर करण्यात आलाय. गौराई म्हणजे पार्वतीचं, महालक्ष्मीचं रूप, गणपती बाप्पाची आई. महाराष्ट्रात गणेशोत्सवाच्या काळात गौरीला घरोघरी आणलं जातं. साडी, दागदागिने, फुलांनी नववधूप्रमाणे या गौराई सजवल्या जातात. जोडगौरी अर्थात दोन मूर्ती बसवण्याची परंपरा आहे. वैभव, सौंदर्य, समृद्धी आणि मंगलकारकतेचं प्रतीक या गौराईंना मानलं जातं. स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून ओव्या गाणी म्हणतात. साधारण दोन दिवस ठेवून तिसऱ्या दिवशी माहेरपणासाठी आलेल्या या गौराईंचं विधिवत विसर्जन केलं जातं. गौरी सणाच्या निमित्ताने शिंगवे बहुला येथील नामदेव भालेराव अर्थात सुतार बाबा व त्यांच्या परिवारातर्फे कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराचा आकर्षक असा देखावा सादर करण्यात आला. हा देखावा पाहण्यासाठी ग्रामस्थांसह भाविकांनीही मोठी गर्दी केली. नामदेव भिकाजी भालेराव, सरला नामदेव भालेराव, निलेश नामदेव भालेराव, स्वाती निलेश भालेराव, आनंदी स्वानंदी निलेश भालेराव, ऋतुजा सुभाष गावंडे, प्रतीक संजय गावंडे, प्रथमेश शंकर गावंडे आदींनी हा देखावा तयार करण्यासाठी परिश्रम घेतले. सणासुदीच्या उत्साहात भक्तिमय वातावरण निर्माण करत साकारलेला अंबाबाईचा देखावा हे गौरी गणपतीचं भालेराव कुटुंबियांकडून मुख्य आकर्षण ठरलंय. विविध रोषणाई, सजावट व भाविकांच्या दर्शनासाठी करण्यात आलेल्या उत्तम व्यवस्थेमुळे हा देखावा सर्वांच्याच मनाला भावतोय. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.